तो एक संवाद निर्माण झाला. त्या संवादातून बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या मनात ज्या रोज असतात त्याचं एक व्हेरिफिकेशन आपल्याकडून मिळालं आणि त्याच्याच करता आपण हे कार्यक्रम ठेवतो की बा आपणही विचार करता, आमचेही लोक विचार करतात, ते मध्ये कुठे काय आहे काय नाही ते. आज माननीय वक्त्यांनी नुसत्या राजकीय परिस्थितीचं विश्लेषण असं नाही म्हटलं, त्यांनी भानावर आणि अनावर म्हटलं. आता मला असा प्रश्न पडला आहे की भानावरचं थोडं तरी कुठे दिसतंय का चिन्ह, की सगळंच अनावर आहे? कारण ते ज्युडिशरी पाहावं, एक्झिक्युटिव्ह पाहावं, नागरिक पाहावे, धार्मिक संस्था पाहाव्या, तर कुठे काही मेळ दिसत नाही आपल्याला. किंवा निदान हे तरी लोक भानावर आहेत आणि ते दिशा दाखवतील समाजाला. अशा स्थितीमध्ये आज आपण आहोत. मला अशा परिस्थितीचं एक वर्णन रामदास फुटाणेंनी केलं. त्यांनी असं म्हटलं की कधी कधी मला भारत माझा वाटतो की आपण कुठे आहोत, काय होऊन राहिलं आहे. आणि रोज दिवसभर आम्ही सगळे मित्र भेटतो त्यावेळेला एकच मुद्दा असतो की हे काय चालू आहे. मला स्वतःला असं वाटतं, एक दोन तीन मुद्दे मी आपल्यासमोर मांडतो की जेव्हा समाजाची गती कुंठित होते, त्याच्या प्रगतीला बाधा निर्माण होतात, त्या कुंठितता एकदा मोगलांच्या राजवटीत लोकांनी भोगल्यात, एकदा ब्रिटिशांच्या राजवटीत लोकांनी भोगल्यात आणि आपल्या स्वतःच्या राजवटीत कदाचित आज ते भोगतायत. कारण उत्तर कोणाच्याच जवळ नाही. उत्तर म्हणजे माझा मुलगाच वकील आहे, तो दिवसभर मला टोकत असतो की हे असं का चालू आहे, ते तसं का चालू आहे. मला काय माहिती. आणि मला माहिती नाही म्हणजे अनेक लोकांना हे माहिती नाही किंवा त्याचं सोल्युशन काय आहे. आणि म्हणून आपण जे आज सगळे इथे जमलो त्यामध्ये ही लोकशाही टिकणं, हा समाज टिकणं, त्या समाजाने भानावर येणं, पुढच्या पिढीसाठी काहीतरी चांगलं करून ठेवणं, याचं जे मॉडेल तयार करायचं ते त्यांनी आपल्याला सांगितलं की बघ तुम्हीच ते प्रश्न निर्माण केले पाहिजे, तुम्ही त्याची उत्तरं शोधली पाहिजेत, तुम्ही त्याच्यावर कॉमेंट केली पाहिजे.
आणि मग असं जेव्हा लोकांना वाटतं की बाबा कोणीच बोलू नये, फक्त आम्हीच बोलणार, त्यावेळेला आपण समजावं की या देशामध्ये, समाजामध्ये कुंठितता आलेली आहे, स्टॅग्नेशन आलेलं आहे. इंटलेक्च्युअल सिविक राईट्स, नागरिक अधिकार लोकांचे हे खतम होत आलेले आहेत. आणि ते जर नागरिक अधिकार टिकवायचे असतील तर ते दुसरे कोणी टिकवू शकत नाही, ते तुम्ही आणि आम्हीच आहोत आणि आपले पाहुणे आहेत की हे अधिकार आम्हाला आहेत, आम्ही ते मागणार आणि आम्ही ते टिकवून ठेवणार. ही जबाबदारी एक सामूहिक नव्या समाजाची आहे. एक घडलाय ज्याला आपण विकृतीसारखं म्हणू शकतो की ज्यांनी स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये एवढाही भाग घेतला नाही ते आज राजे बनले. चळवळ तुम्ही करा, स्वातंत्र्य तुम्ही मिळवून द्या, आम्ही राज्य करू. त्यामुळे मग स्वातंत्र्याचा अर्थ काय होता, स्वातंत्र्याच्या काळात जे लोक जे बोलले त्याचा अर्थ काय होता, त्यांच्या मनात समाज कोणत्या प्रकारचा होता आणि आज आपण कोणता समाज निर्माण करतो याचं एक भयंकर मोठं मंथन होणं आवश्यक आहे. त्याचा एक भाग आपण आज केला, पण मी आपल्याला जरूर सांगतो की आपण आणखीन प्रयत्न करू, आपण आणखीन मंथन करू, कारण त्या मंथनामधून आपल्या कार्याला एक गती मिळते, एक दिशा मिळते आणि ती दिशा आवश्यक आहे. मी असं आदरणीय पाहुण्यांना सांगू इच्छितो किंवा आजच्या सत्तेचे जे स्रोत आहेत तर ते स्रोत कदाचित आपल्याला दुरून 800 मैलावरून जाणवत नसतील, आम्हाला रोज इथे जाणवत की कुठे काय चाललंय, कशामुळे चाललंय, हे सगळं लोकांना माहिती असतं आणि हे रोज चालू आहे. त्याच्यातूनही मार्ग काढायचा आहे आणि त्याच्यातून मार्ग काढताना ते कुठल्याही व्यवसायामधले लोक असोत. आमच्या नागपूरच्या एका माणसाने कुठे नोंदणीचाच मुद्दा काढला. ते काही मोठे संविधान पंडित नाही, पण ते रोज जीवन पाहतात. त्यांनी विचारलं, कोर्टाने सांगावं, सरकारने सांगावं वगैरे. परंतु ही कुंठितावस्था आहे, हे स्टॅग्नेशन आहे, हे आपण सगळ्यांनी समजावून घेतलं पाहिजे. आणि ते जर आपण समजलो की हे स्टॅग्नेशन आहे तर ती कुंठितता कुठेतरी तोडायला पाहिजे, त्याच्याशिवाय पलीकडचा मार्ग निघत नाही. आणि म्हणून मग आपली जी जबाबदारी आहे सगळ्यांची ती ही आहे की याच्यातून कसे मार्ग निघतील ते आपण सगळ्यांनी चर्चा करून ठेवली पाहिजे. मला खात्री आहे की आपण पुन्हा श्री परुळेकरांना बोलावलं तर ते आपल्यापर्यंत येतील, आपल्याशी त्या मुद्द्यांची चर्चा करतील, पुढे मार्ग कसा काढावा याची आपल्याशी चर्चा करतील आणि ह्या लोकशाहीला एक चांगलं वळण मिळावं, एक स्थिरता मिळावी, एक तिला नैतिकतेचं भान असलेली समाजरचना म्हणून पुढे यावी, हे सगळं आपल्याला करावं लागणार आहे. आणि त्याच्यापासून आपण एक इंचही मुक्ती पाहू शकत नाही किंवा मला याच्यामुळे मला जमलं नाही, त्यामुळे मला जमलं नाही, असं तिथे कोणालाही सुटका नाही. कारण नाही तर मग सगळेजण भोका, आणि आपले भोग नाही, आपण सगळे सिनियर सिटीजन्स आहोत, आपल्या पुढच्या पिढीचं भवितव्य आहे त्याच्यामध्ये. आजच्या परिस्थितीमुळे त्यांच्यावर काय परिणाम होईल, ते कसे वागतील, ती काय अर्थ लावतील आणि त्याच्यातून नवीन समाज कसा निर्माण होईल. आणि त्यामुळे आज आपण इतक्या मोठ्या संख्येने आलात, मला खूप आनंद झाला. रुईकर संस्थेच्या वतीने मी म्हणतो, आम्हाला खूप आनंद झाला की आपण सगळे आहात. आणि परुळेकरांनी फार चांगल्या पद्धतीने, विनोदी पद्धतीने सुद्धा, परंतु गंभीर मुद्दे त्यांनी आपल्या समोर मांडले, उलगडून दाखवले. हेही एक फार महत्वाची गोष्ट आहे. आणि त्यामुळे जे आपण मनात आणलं होतं किंवा परुळेकरांना कशासाठी बोलवायचं, अनेकांनी त्यांचे व्हिडिओ ऐकलेले आहेत आणि ते ऐकल्यामुळे त्यांनी काय बोलावं ही आपली अपेक्षा माहीतच आहे. आणि त्यांनाही माहिती असतं की त्यांचे श्रोते काय ऐकू इच्छित. म्हणजे मला असं आज वाटलं की ते मिलीभगत चाल काय, वक्त्यांना माहिती आहे की श्रोत्यांना काय पाहिजे आणि श्रोत्यांना माहिती आहे की वक्ते काय बोलणार. परंतु तो संयोग घडून आला आणि तो घडून आल्यामुळे रुईकर इन्स्टिट्यूटचा जो सातत्याने प्रयत्न चालू आहे की समाजाच्या स्थितीवर अशा प्रकारच्या चर्चा घडवून आणायच्या, त्या समाजाला एक दिशा देण्याचा प्रयत्न करायचा, त्या प्रयत्नामध्ये आपण सगळे सहभागी झालो आहोत. आणि याच्यानंतर आमचे मित्र आभार मानतील, पण मी माझ्याकडून वैयक्तिकरित्या आजच्या वक्त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
श्री राजीव परुळेकरजी, डॉक्टर ख्वाजा, बंधू आणि भगिनी, आजचा विषय आपल्या समोर आहे. राजकीय परिस्थितीचे विश्लेषण करण्याकरता श्री राजू परुळेकर यांना आम्ही बोलवलेलं आहे. राजकीय विश्लेषण करायचं म्हटलं तर देशातली सध्याची परिस्थिती काय आहे याबाबत देखील थोडीशी माहिती देणं अत्यंत आवश्यक आहे. हे नवीन सरकार सत्तेवरती आलं, तुम्हाला माहीत आहे, त्यांनी नारा दिला होता 400 पार, पण 240वर ते थांबले. इतर पक्षाच्या मदतीने सरकार सत्तेवरती आलं, पण त्यांनी पहिल्याच मीटिंगमध्ये जाहीर करून टाकलं की आमचा जो 100 दिवसाचा कार्यक्रम आम्ही तयार केलेला आहे तो आम्ही फॉलो करणार. मणिपूरमध्ये काय होते तुम्हाला माहिती आहे, मणिपूर जळते आहे. दुर्दैवाची गोष्ट आहे, आपले प्राईम मिनिस्टर अजून मणिपूरला गेले नाही आहे, ते मणिपूरविषयी बोलतही नाही. अशी एक राजकीय परिस्थिती आहे. विरोधी पक्ष देखील थोडा मजबूत झालेला आहे. पार्लमेंटमध्ये ते देखील आपला आवाज उठवण्याचा प्रयत्न करत आहे. महाराष्ट्राचा विचार केला तर आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित पक्ष फोडून नवीन सरकार स्थापन झालं.